यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
इचलकरंजी बातमीपत्रात आपले स्वागत. पाहुयात सविस्तर वृत्तांत.
संजय तेलनाडे यांचे खंदे समर्थक श्रीकांत प्रकाश वडे यांनी संजय तेलनाडे आमदार होऊ देत यासाठी कोल्हापूर रोडवरील बाळूमामा चरणी दंडवत घालून साकडे घातले. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या सारिका सुनील तेलनाडे उपस्थित होत्या. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून माजी पाणी पुरवठा समिती सभापती संजय तेलनाडे यांनी निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली आहे. तसा प्रचारही संजय तेलनाडे फाउंडेशनकडून सुरू आहे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून संजय तेलनाडे निवडून येऊ देत आणि विधानसभेत सदस्य म्हणून जावेत यासाठी संजय तेलनाडे यांचे खंदे समर्थक श्रीकांत प्रकाश वडे यांनी मानगाव येथील बाळूमामा चरणी दंडवत घालून साकडे घातले आहे. कबनूर दर्गा चौक येथून दंडवताला सुरुवात केली व कोल्हापूर रोडवरून मानगाव येथील बाळूमामांच्या मंदिरापर्यंत दंडवत घालण्यात आला. यावेळी भूषण माने, तृणाल कुंभार, रवी धनगर, कपिल सुतार, संजय करोशी, अमर काळे, दीपक म्हैसाळकर, दीपक कांबळे, संदीप गायकवाड, विजयानंद पाटील, अथर्व उरुणकर, अमीर मुजावर, प्रमोद रावळ, संजय घोडके, दीपाली पाटोळे, मुस्कान बैरागदार, नम्रता सपकाळ, प्रीती पाटील आदींसह तेलनाडे समर्थक उपस्थित होते.